जिल्ह्याला केंद्र आणि राज्य शासनामार्फत आरोग्य सुविधांसाठी एक कोटी शहात्तर हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. याचा लाभ नागरिकांनी घ्यावा. यासह यंत्रणांनी केंद्र शासनाच्या आवास, आरोग्य तसेच आदिवासी विकास या योजना अंतर्गत आरोग्य व आवास सुविधा उपलब्ध करून द्याव्या, असे निर्देश केंद्रीय आरोग्य मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी आज दिले आहे.
डॉक्टर श्रीमती पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. जिल्हाधिकारी आस्तिककुमार पांडेय, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना, प्रकल्प संचालक देवकन्या बोकडे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर भूषणकुमार रामटेक, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडेला यांच्या प्रमुख कार्यकारी अधिकारी भोकरे, मनपा आयुक्त अर्पणा थेटे आदींची उपस्थिती होती. बैठकीत डॉक्टर श्रीमती पवार यांनी आयुष्यमान भारत योजना, आयुष मिशन, विकसित भारत संकल्प यात्रा, शबरी आवास योजना इत्यादी योजनांचा आढावा घेतला. बैठकीत माहिती देण्यात आली की आवास योजना या उपक्रमांसाठी राज्य व केंद्राचे अनुदान प्राप्त झाले असून अनुदान वितरणही झाले आहे. यातील जमीन उपलब्ध असलेल्या एक हजार अठ्ठ्याण्णव लाभार्थ्यांचे शासन मंजुरी प्राप्त असून तीनशे पंच्याहत्तर घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. यामध्ये दोनशे अडुसष्ट घरकुलांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. कर्ज संलग्न व्याजदर अनुदानाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न घरधारकांसाठी परवडणाऱ्या घराची निर्मिती करण्यासाठी लाभार्थ्यांनी थेट बँकेत अर्ज दाखल करणे अपेक्षित आहे. त्यानुसार बारा हजार पाचशे त्रेपन्न रुपये जणांना जिल्हा परिषद अग्रणी बँकेचे कर्ज दिले आहे. असे एकूण तेरा हजार तीनशे एक्कावन्न नागरिकांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण झाले आहे. परवडणारे घर या योजनेतून महानगरपालिकेने पाच ठिकाणी घरांसाठी जागा निश्चित केल्या असून घर निर्मितीची कार्यशाळा देखील आहे. यामुळे लवकर महानगरपालिका अकरा हजार एकशे वीस घरे नागरिकांना उपलब्ध करून देणार आहे. डॉक्टर श्रीमती पवार म्हणाल्या की केंद्र शासनाने दिलेल्या निधीचा पूर्ण विनियोग व्हावा. आदिवासी विकास विभागानेही दिलेल्या उद्दिष्टाची पूर्तता करावी व लाभ अंतिम घटकांपर्यंत पोहोचवावा. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.